नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा collector office, Raigad collector office इथे आहोत आणि आपल्यासोबत डोंगरगाव विकास संघर्ष समिती सत्यवाडी तागवाडी हुंडावडी बारशेत यांचे अध्यक्ष मधु ढेबे आहेत. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मागच्या वेळेला निवासी तहसीलदार यांना आपण जो बारशेत सत्यवाडी हुंडवाडी रस्ता आहे तो दहा महिने अजून झाला तरी सुद्धा चालू होत नाही, वर्क ऑर्डर झालेली आहे. त्या संदर्भात त्यांना आपण निवेदन दिलेलं होतं. त्यांनी सांगितले होते की संबंधित जी काही यंत्रणा आहे त्याची आपण मिटिंग लावू, परंतु मित्रांनो त्या मिटिंग दोनदा कॅन्सल झालेल्या होत्या आणि आज पण ती मिटिंग होती, आज सुद्धा ती कॅन्सल झाली. त्याच्यानंतर ढेबे साहेबांनी निर्णय घेतला की आपण कलेक्टर साहेबांना भेटू आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत होतो. जवळजवळ चार अकरा वाजल्यापासून पाच चार पाच वाजतापर्यंत आम्ही थांबलो आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की बाबा ढेबे यांनी की हे रस्ता कधी चालू होईल, तर ढेबे साहेब कलेक्टर साहेब नक्की काय म्हणाले?
आज आम्ही डोंगरगाव विकास संघर्ष समितीच्या वतीने गेल्या सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यानंतर दोन सभा आयोजित केल्या होत्या. अठ्ठावीस दहा पंचवीस तसेच तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सभा आयोजित केली, परंतु काही कारणास्तव प्रशासनाने त्याची दखल न घेता त्या सभा रद्द झाल्या होत्या. या सभा रद्द दिल्या दिल्याच्यामुळे पुढील आम्ही इशारा देण्यासाठी या हा जो रस्ता होत सुरू होत नाही तो तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहोत, याचा इशारा आज आम्ही निवेदनातून माननीय कलेक्टर साहेबांना दिलेला आहे. कलेक्टर साहेबांनी यावर आम्हाला सांगितलेलं की कार्यकारी अभियंता यांच्याशी आम्ही चर्चा करून तुमचा प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करूया. तरी आज आम्ही त्याच अनुषंगाने बारा नोव्हेंबर बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जर तोपर्यंत या रस्त्याची पुढील काही कार्यवाही न झाल्यास प्रशासकीय यंत्रणा, ठेकेदार व कलेक्टर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक सकारात्मक अशी बैठक देऊन जर हा विषय निर्णय योग्य तो निर्णय न लावल्यास आम्ही बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी उपोषणाला चारही गावातील ग्रामस्थ हजारोच्या पटीने या ठिकाणी उपोषणाला बसणार.
तर मित्रांनो, मी स्वतः त्या बोरघर ग्रामपंचायत हद्दीमध्ये येतो, त्याच्यामुळे आपल्या गावातील जनतेचे प्रश्न हे लोकांसमोर मांडायला पाहिजे. आपण एकदा हा प्रश्न उपस्थित केलेला होता आणि पुन्हा एकदा हा प्रश्न आपण एक प्रशासकीय मार्गाने कलेक्टर साहेब वगैरे असतील यांच्या माध्यमातून त्यांना निवेदन देऊन इथे प्रयत्न केलेले आहेत. परंतु अशा पद्धतीने जर का रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू झालं नाही, वन विभागाची परमिशन मिळाली नाही, तर संबंधित या चार आदिवासी वाडे आहेत तेथील ग्रामस्थ घेऊन मधु ढेबे इथे कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसणार आहे. अशी त्यांच्यावर वेळ येऊ नये, कारण की सर्व गोष्टी ह्या रितसर मार्गाने पार पडू शकतात, अशी एकंदरीत ह्या रस्त्याची परिस्थिती आहे.
तसेच आम्ही निवेदन दिल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी जी बाईट दिली आमच्या विरुद्ध की त्यांच्या आम्ही कुंडल्या बाहेर काढू, तर त्यांनाही माझं एक आव्हान आहे की तुमची माझी कुंडली काढण्यासाठी तुम्हाला लागणारा खर्च किंवा काही निधी लागला तर तो मी द्यायला तयार आहे. सर्व पेपरला सर्व त्याची जाहिरात करा, त्याच्यासाठी माझा संपूर्ण तुम्हाला पाठिंबा आहे. आणि तुमची कुंडली काय त्यांचं नाव तो शिवसेनेचे हा? नाही, अजय गायकर होते, त्यांनी ते बोलले होते. तर तुमची कुंडली सर्व जनतेला त्या ठिकाणी माहिती आहे असंही त्यांना मी सांगू इच्छितो. तसेच त्या ठिकाणी माजी सरपंच म्हणाले की आम्ही क्षेत्र पक्षाने तीस चाळीस वर्षात काय केलं, तर माझं त्यांना म्हणणं आहे की आपणच पंचवीस वर्ष त्या क्षेत्रात शेतकरी कामगार पक्षातून त्या पंचायतीचं नेतृत्व केलं आणि तुमच्यामुळेच हा रस्ता आजपर्यंत थांबलेला आहे आणि तो अजूनही पुढे थांबण्यासाठी तुमचे प्रयत्न चालू आहेत असे आमच्या निदर्शनास येते. परंतु तुम्हाला आमची जनता तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे असं हे आम्ही आश्वासित करू इच्छितो.
तर ही जो काही हा रस्ता आहे तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये कुठल्या गोष्टीला राजकीय वळण लागतच असतं. कोणी तो मी केलं ते केलं श्रेय घेण्यामध्ये प्रयत्न करत असतात. त्या दृष्टिकोनातून ढेबे यांनी माझ्याच माध्यमातून एक बाईट दिलेली होती आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं होतं की बाबा हा रस्ता माननीय आमदार जयंत पाटील यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर सर्व शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन कशा पद्धतीने मधु ढेबे यांना टार्गेट केलेलं होतं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर मित्रांनो, एकंदरीत उपोषणाची वेळ येऊ नये आणि देश स्वतंत्र झालेला आहे. आज आदिवासी बांधवांना देश स्वतंत्र होऊन जवळ सत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे, जास्त कार्यकाळ झालेला आहे आणि आमच्या आदिवासी बांधवांना इथे जायला रस्ता नाही आहे. तो रस्ता होणं अपेक्षित आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. धन्यवाद.